नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. पिंपरद तालुका फलटण येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक आता संपन्न होत आहे. पिंपरद तालुका फलटण येथील विकास सेवा सोसायटी ही राजे गटाच्या ताब्यामध्ये आहे. येथील मार्केट कमिटीचे संचालक किरणभाया शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोसायटी राजे गटाच्या ताब्यामध्ये आहे आणि या विविध कार्यकारी सेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक सन 2021-22 या सालामध्ये संपन्न झाली होती. अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये या ठिकाणी राजे गटाने या सोसायटीवरती दणदणीत विजय मिळवला होता आणि या ठिकाणी सर्व 13 संचालक हे राजे गटाचे या ठिकाणी विजयी झाले होते. यामध्ये या सोसायटीच्या त्यावेळी 21-22 साली चेअरमनपदी सौ अमृता किशोर शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली होती. त्याचबरोबर विठ्ठल बापू भगत यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली आहे. त्यावेळेस निवड झाली होती आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी आता सौ अमृता किशोर शिंदे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर आज या ठिकाणी पिंपरद विकास सेवा सोसायटीच्या कार्यालयात या ठिकाणी चेअरमन पदाची निवडणूक संपन्न होत आहे. या ठिकाणी आता कोणाची वर्णी लागणार याकडे संपूर्ण पिंपरद गावाचे लक्ष लागून राहिलेले आहे, सर्व सभासदांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता या ठिकाणी आतमध्ये विकास सेवा सोसायटीच्या कार्यालयामध्ये चेअरमन पदाची निवडणूक संपन्न होत आहे. यासाठी किती अर्ज येत आहेत आणि त्यामधून कोणाची या ठिकाणी वर्णी लागते हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे.
नंबर 1, संस्थेची चेअरमन निवड करणे. ठराव नंबर 1, सभा आजच्या सभेत चेअरमन पदाची निवड करणे हा विषय अध्यक्ष अधिकारी यांनी मतास केले असता संस्थेच्या सन 21-22, 26-27 या कालावधीच्या चेअरमन पदासाठी श्री राजेंद्र सुभेदार ढमाळ यांच्या नावाची सूचना श्री तुषार अशोक बोराटे यांनी केली. या सूचनेस अनुमोदक श्री किसन लक्ष्मण भगत यांनी केले. याखेरीज आजच्या सभेस संस्थेच्या चेअरमन पदासाठी अन्य नावाची सूचना आली नाही. सबब चेअरमन पदासाठी श्री राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची एकच सूचना केलेली असल्याने संस्थेच्या पोटनियम कलम 9(4) अनुसार चेअरमनपदी श्री राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची अविरोध निवड करण्यात आली. त्यास ही सभा या ठरावाने मान्यता देत आहे. सूचक नितीन कुंडलिक शिंदे, अनुमोदक वसंत नानासो धुमाळ. ठराव सर्वानुमते मंजूर. येण्याप्रमाणे सभा कामकाज होऊन चेअरमन व संचालक मंडळाचे अभिनंदन करून इतिवृत्त वाचून बंद करण्यात आले आहे.
या ठिकाणी पिंपरद विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक संपन्न झालेली आहे. बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे आणि चेअरमनपदी राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची सर्वानुमते बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. राजे गटाचे या सोसायटीवरती वर्चस्व असून 2021-22 या साली या ठिकाणी 13 जागांसाठी निवडणूक झाली होती. यामध्ये फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरणभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व 13 जागांवरती दणदणीत विजय राजे गटाने या ठिकाणी संपन्न केला होता. आणि यावेळी सुरुवातीला सौ अमृता किशोर शिंदे यांची चेअरमनपदी तर विठ्ठल बापू भगत यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली होती. त्यानंतर आज आपला ठरलेला कालावधी चेअरमन पदाचा संपल्यानंतर सौ अमृता किशोर शिंदे यांनी राजीनामा दिल्यानंतर या रिक्त जागेवरती आज पुन्हा एकदा निवड या ठिकाणी संपन्न झाली आणि राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून फलटण येथील निबंधक कार्यालयातील सौ कुलकर्णी मॅडम यांनी या ठिकाणी काम पाहिले आहे. त्यांना सचिव या ठिकाणी वाघमोडे यांना, साहेबराव वाघमोडे यांना यांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी बिनविरोध निवड या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीस सोसायटीचे सर्व संचालक, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचबरोबर ग्रामस्थ, सभासद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी पिंपरद, तालुका फलटण.
पिंपरद विकास सेवा सोसायटी 2021 साली या ठिकाणी संस्थेचं इलेक्शन झालं आणि एकमताने पिंपरद सर्व ग्रामस्थांनी, सभासदांनी संस्थेचा हिताचा निर्णय घेण्यासाठी आपल्याला एक हाती सत्ता दिली, सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य. आणि एक हाती सत्ता देत असताना या इलेक्शन झाल्यानंतर चेअरमन पदाचा पहिला बहुमान अमृता किशोर शिंदे यांना सर्व संचालकाच्या आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं देण्यात आला. त्यांनी आपल्या मिळालेल्या पदाच्या कार्यकाळात संस्थेसाठी अतिशय चांगले योगदान दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत आपल्या संस्थेत उलाढालही चांगली झालेली आहे. त्याच प्रमाणात वसूल पात्रात सुद्धा संस्थेचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, सर्व संचालक मंडळ, सचिव असतील, त्यांचे क्लार्क असेल, हे सर्वांना बरोबर घेऊन आपण वसूल पात्रात सुद्धा आजपर्यंत चांगलं झालेलं आहे. परंतु मध्यंतरीच्या पिरियडमध्ये काही घरच्या अडीअडचणी म्हणा किंवा कुठल्याही प्रेशरला, दबावाला बळी न पडता त्यांनी आपलं सहखुशीनं त्यांच्या पदाचा राजीनामा एअर ऑफिसकडे दिला होता आणि माझ्या जाग्यावर नवीन कोणाला तर एक संधी द्यावी. खरं तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण.
त्याच पदाची आज या ऑफिसच्या माध्यमातून इलेक्शन पार पडलं असं म्हणू. आणि चेअरमन पदासाठी राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची आज एक मताने निवड झालेली आहे, सर्वांच्या साक्षीनं झालेली आहे. खरं तर चेअरमन पदाची जबाबदारी घेत असताना राजाबाबा, आतापर्यंत आपण संचालक म्हणून काम केलेलं आहे. आता संस्थेचा कारभार संपूर्ण तुमच्या खांद्यावर आहे. व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ जोडीला आहेच, पण संस्थेसाठी आपण योगदान, सभासदाच्या हिताचं सर्व कुठलीही प्रकरण असतील किंवा कुठली काय, आता आपल्याला संस्थेसाठी वेळ द्यावा लागणार आहे. ही महत्वाची जबाबदारी. एखाद्या मिटिंगला नाही आलं तरी चालू शकत होतं, पण आता प्रत्येक मिटिंग तुमच्या कॉलशिवाय होणार नाही. आणि जेवढं सभासदांना किंवा संस्थेचं बी हित बघितलं पाहिजे आणि सभासदाचं हित बघितलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण आजपासून पावलं चालू करा. आज 2 तारीख आहे. येणाऱ्या आगामी काळामध्ये संस्थेच्या सभासदासाठी जास्तीत जास्त डिव्हिडंड कसा देता येईल, डिव्हिडंड देत असताना आपण वसूल पात्र किती आहे आपलं, किती त्यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागणार, आपल्याला सगळ्यांना बॉडीला प्रयत्न करावे लागेल. ग्रामस्थांचं सहकार्य राहणारच आहे, पण एक संस्थेसाठी आपली संस्था अशी फलटण तालुक्यात 2 नंबरची उलाढाल करणारी संस्था आहे. विडणी 1 नंबर येते, पण विडणीचा तर गाव बी मोठं आहे, लोकसंख्या मोठी आहे, क्षेत्र मोठं आहे, पण त्याच्या खालोखाल तालुक्यात 2 नंबर आपला आहे. तो 2 नंबर तर कंटिन्यू राहावा, पण 1 नंबर पर्यंत आपल्याला मजल मारता आली तर 1 नंबर होईल. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा सत्कार त्याच्या ठिकाणी आपल्या पिंपरदगावचे प्रगतशील बागायतदार पोपटराव भगत आणि माजी सरपंच प्रकाश मोरे यांच्या शुभ हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आहे का?
रामभाऊ.
नारळ, नारळ. विठ्ठल कोण जास्त?
आबा, थांबा तुम्ही.
ते आपल्या संस्थेचे आजपासून आपण माजी चेअरमन म्हणू, आता विद्यमान चेअरमन खुर्चीत बसलेला आहे. माजी चेअरमन सौ अमृता किशोर शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी मी राजाबा भगत आणि लक्ष्मण तात्या भगत, माजी सरपंच चेअरमन, या तुम्ही तात्या, या पुढे. मॅडमचं IR ऑफिसमधून या ठिकाणी आलेल्या कुलकर्णी मॅडम यांचं स्वागत आमच्या संस्थेचे माजी चेअरमन लक्ष्मण निवृत्ती भगत यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपल्या संस्थेचे व्हाईस चेअरमन विठ्ठल भगत यांचं स्वागत आमच्या संस्थेचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक विजय आनंदराव ढमाळ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या निवडणूक प्रक्रियेत या आपल्या गावचे प्रमुख, गटप्रमुख म्हणून आज तालुका पातळीवर काम करत असलेले आपल्या फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरण भैया शिंदे यांचंही या ठिकाणी स्वागत सुनील ढमाळ आणि सुनील कापशे या दोन व्यक्तीने करावे, एकाच नावाची येते. चला या पुढं. सुनील हा गळ्यात घातले. ते पिंपरदकरांना विसरता येणार नाही. वेळेचं टायमिंग नसते त्यांना. सुट्टी असली तरी इथं ते सचिन भक्ताला बोलवून घेतील, शेखला बोलवून घेतील, माहित्या द्यायच्या. त्या अमुक संस्थेसाठी योगदान भरपूर आहे आणि म्हणून आपली संस्था आज 2 नंबरवरती आहे. तर त्यांचंही या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करावे मी त्यांना विनंती करतो. त्यांचं स्वागत आमच्या राजाभाऊ चव्हाण, राजकुमार चव्हाण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. संस्थेचे संचालक. मदत करणारे आणि शेखांना यांचंही या ठिकाणी स्वागत करत यांचं स्वागत आमच्या संस्थेचे संचालक किसन भगत यांनी करावे अशी त्यांना मी विनंती करतो. आपल्याला घ्यावाच लागणार आहे. तर सचिन भगत यांचं स्वागत आमच्या संस्थेचे संचालक विलास गणवट यांनी करावे मी त्यांना विनंती करतो. आता राहिलेले आमचे मित्र म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी गोपनी साहेब आणि गावडे साहेब यांचं मी जॉईंटमध्ये आता दोघांचं एकत्रच घेणार आहे. तेव्हा तुमचं फोटोशूट कोणी करा ते ठरवा, सेल्फी घ्या. यांचं स्वागत आमच्या संस्थेचे मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरणभैया शिंदे आणि नूतन चेअरमन राजेंद्र ढमाळ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचे माजी संचालक लालासाहेब बोराटे यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी आपल्या संस्थेचे माजी चेअरमन लक्ष्मण निवृत्ती भगत तात्या यांचं स्वागत या ठिकाणी आमच्या संस्थेचे विद्यमान संचालक वसंत धुमाळ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. हार घाला की अगोदर, अगोदर हार घाला, मग नारळ द्या. आता सत्कार झालं थोरा मोठ्यांचं. ज्या संस्थेसाठी आपल्याला कागदपत्राची जुळवाजुळव असेल, तालुक्याला जावं लागत असेल, जिल्हा बँकेत जावं लागेल, UR ऑफिसला जावं असेल, रामभाऊ ढमाळ यांचं या ठिकाणी स्वागत करायचं राहून गेलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत समाधान चव्हाण यांच्या हस्ते मी करत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
निवड झाल्यानंतर स्वागत समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी मी माझं प्रस्तावित म्हणा किंवा काय स्वागत सभा आरंभ असेल तर या ठिकाणी थांबवतो. खरं तर Namaste Phaltan आज या ठिकाणी आम्ही कधी हाक दिली तर त्या हाकेला कायम कुठेही असू द्या निश्चित वेळ देतात. वेळ नसेल तर फोनवर बातमी पाठवा म्हणून एक सामाजिक कार्यक्रम म्हणून त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि तालुक्यात कुठल्या टोकाला असू द्या, अक्षय धर्मपुरीपासून तुम्ही लोणंदपर्यंत जावा, कुठल्या फक्त हीच नाही पण ज्या काय शेतकऱ्याशी निगडीत विषय असतील, मध्यंतरी महापूर आला, त्या महापुरामध्ये लोकांचे पिकाचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालं, कोणाची घरफड झाली, पण ती सुद्धा लाईव्ह करून आज तालुका पातळीवर ते दाखवायचं काम करतात. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निश्चित लाभ मिळत आहे. त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यांनी आमच्या वेळेला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलं. त्यांचंही पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांच्याच वतीनं पुन्हा स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. चालक राजेंद्र कुमार चव्हाण यांनी या ठिकाणी आभारचा किंवा काय अनुमोदन मांडायचं असेल तर मांडलं तरी त्यांची काही हरकत नाही, मांडावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पिंपरद विवाद विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी राजेंद्र सुभेदार ढमाळ यांची निवड झाली. त्यानंतर आपले माजी चेअरमन अमृता किशोर शिंदे यांनी स्वखुशीनं आपला पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या कारकिर्दीतही चांगल्या पद्धतीत आपल्या सोसायटीचं कामकाज चाललं. त्यांना मदत करणारा जो आपला सर्व सेवक स्टाफ वर्ग होता त्यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. त्यानंतर आपल्या संचालक मंडळाचं सर्वांचं मोलाचं सहकार्य मिळालं आणि आज मी त्याला नूतन चेअरमन पदाची निवड झाली आणि त्याला सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले. आता सर्वांची नावं घेत बसत नाही, आपल्याला वेळ कमी आहे सांगितलं. आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्व संचालक उपस्थित राहिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्याला शासनाकडून ज्या मॅडमचे नियुक्ती केलेत कुलकर्णी मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आपले शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या चेअरमन पदाची निवड अतिशय उत्कृष्टपणे निवड झाली. आणि सर्वांचं या ठिकाणी आल्याबद्दल मी सर्वांचं काय करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचं आभार मानून या ठिकाणी आपली रजा घेतो.